अ, आपल्याकडे आत्ता एक अ, दहा मिनिटापूर्वी नितेश विजयकुमार बदानी, एक पस्तीस चाळीस वर्षाचे गृहस्थ, त्यांना अपघात विभागामध्ये आणलं होतं. आपण तपासल्यानंतर अ, त्यांना मृत घोषित केलेलं आहे आणि त्यांचे सोबत जे नातेवाईक होते त्यांनी अ, विचारणा केली असता असं सांगितलं होतं की त्यांना इलेक्ट्रिक शॉक लागल्यामुळे ते अत्यवस्थ झाले होते. त्याच परिस्थितीमध्ये त्यांना अ, एक दोन खाजगी रुग्णालयामध्ये दाखवलं होतं, पण त्या डॉक्टरांनीसुद्धा त्यांची तब्येत अत्यवस्थ असल्यामुळे त्यांनी त्यांच्या त्यांना उपचारासाठी सामान्य रुग्णालय जालन्यामध्ये पाठवलं होतं. पण अ, तिथूनच ते मृतावस्थेत आणि अत्यावस्थेत असल्यामुळे आपल्याकडे येईपर्यंत त्यांचा मृत्यू झाला आणि आपल्या अपघात विभागामध्ये त्यांना मृतावस्थेत दाखल करण्यात आलं. त्याची आपण अकस्मात मृत्यू म्हणून नोंद घेतलेली आहे आणि आपण तसं संबंधित कदीम जालना पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे.